भारतीय कन्या निमिशा प्रिया हिची फाशी अटळ. गरीब आईवडिलांच्या स्वप्नपूर्तीसाठी ती परदेशी गेली होती, पण नशिबाने तिच्या कपाळी फाशी लिहिली. एक रिक्षाचालक आपल्या पत्नीच्या जीवाची भीक मागत आहे. येमेनमध्ये हत्या प्रकरणात दोषी असल्याचं सांगितलेली भारतीय नर्स निमिशा प्रिया हिला सोळा जुलै रोजी फाशी दिली जाणार आहे. हे रोखण्यासाठी भार भारताकडून प्रयत्न केले जात आहेत. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे खासदार जॉन ब्रिटासने देखील परराष्ट्र मंत्री जयशंकर यांना पत्र लिहून त्यांना यमनमध्ये वरिष्ठ पातळीवरील अधिकाऱ्यांसह संपर्क करीत निमिषाच्या फाशीची शिक्षा रोखण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. क्लिनिक सुरू करण्याचं स्वप्न अन फाशीचा रस्ता. केरळमधील पलक्कड जिल्ह्यातील कोल्लेनगोडे येथे राहणारी निमिशा प्रिया रोजंदारीवर काम करणाऱ्या आईवडिलांना सपोर्ट करण्यासाठी पती आणि मुलीसह दोन हजार आठमध्ये यमन येथे गेली. मात्र पती आणि मुलगी आर्थिक कारणामुळे दोन हजार चौदामध्ये भारतात परतले. त्याच वर्षी येमेनमध्ये यादवी युद्ध युद्ध सुरू झाले होते आणि देशाचे नवीन व्हिसा देणे बंद केले केले त्यामुळे ती परत जाऊ शकली नव्हती. या दरम्यान वेगवेगळ्या रुग्णालयांमध्ये काम केल्यानंतर निमिषा भागीदारीत स्वतःचं क्लिनिक उघडू इच्छित होती. दोन हजार पंधरामध्ये निमिषाने सनामध्ये स्वतःचं क्लिनिक स्थापन करण्यासाठी एक येमेनी नागरिक तलाल अब्दो मेहदीसोबत हातमिळवणी केली. निमिषाला मेहदीची मदत घ्यावी लागली, कारण येमेनी कायद्यानुसार फक्त येमेनी नागरिकांनाच क्लिनिक आणि व्यावसायिक कंपन्या सुरू करण्याची परवानगी आहे. दोन हजार दोन हजार पंधरामध्ये मेहदी निमिषासोबत केरळला आला होता. त्यावेळी निमिषा एक महिन्याच्या सुट्टीवर भारतात आली होती. यात्रेदरम्यान दरम्यान त्याने निमिषाच्या लग्नाचा एक फोटो चोरला, ज्यानंतर त्याने फोटो एडिट केला आणि माझं लग्न निमिषासोबत झाल्याचा दावा करण्याचा प्रयत्न केला. निमिषाची आई प्रियाने दाखल याचिकेत सांगितलं होतं की काही वेळानंतर निमिषाचं क्लिनिक सुरू झालं, मात्र मेहदीने क्लिनिकच्या स्वामित्वाचा च्या कागदपत्रामध्ये फेरफार केला केली. निमिषा ही त्याची पत्नी आहे हे सर्वांना सांगून तो तिच्या मासिक कमाईतून पैसे उकळू लागला. निमिषाने आरोप केला होता की मेहदी तिला आणि तिच्या कुटुंबाला वर्षानुवर्षे त्रास देत होता. मेहदीने तिचा पासपोर्ट, व्हिसाही स्वतःकडे ठेवत होता. त्याने ड्रगच्या नशेत तिचा छळ केला. त्याने तिला अटक के अनेक वेळा बंदुकीच्या धाकावर धमकावले. त्याने क्लिनिकमधून सर्व पैसे आणि तिचे दागिने हिसकावून घेतले होते.
निमिषाच्या आईने आपल्या याचिकेत पुढे सांगितलं की मेहदीशी लढण्यासाठी निमिषाने पोलीस ठाण्यात तक्रार केली. मात्र पोलिसांनी मेहदीविरोधात कारवाई करण्याऐवजी निमिषाला अटक केली. सहा दिवस ती तुरुंगात होती. जुलै दोन हजार सतरामध्ये निमिषाने तिच्या क्लिनिकजवळील एका तुरुंगाच्या वॉर्ड वॉर्डची मदत घेतली. वॉर्डरने मेहदीला भूल द्यावी आणि नंतर त्याला त्याचा पासपोर्ट देण्यास राजी करावे असे सुचवले. मात्र त्या ड्रगचा मेहदीवर काहीच परिणाम झाला नाही. निमिषाने पासपोर्ट मिळवण्यासाठी हाय डोस देऊन त्याला बेशुद्ध करण्याचा प्रयत्न केला. मात्र औषधाचं प्रमाण अधिक असल्याने काही मिनिटात त्याचा मृत्यू झाला. यानंतर दोन हजार अठरामध्ये येमेन सोडण्याच्या प्रयत्नात असताना निमिषा प्रियाला अटक करण्यात आली आणि तिला हत्येचा दोषी ठरवण्यात आले. दोन हजार वीसमध्ये न्यायालयाने हत्या प्रकरणात तिला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली. तर निमिषा वाचू शकेल का? भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी चे राज्यसभा खासदार जॉन ब्रिटास यांनी परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांना पत्र लिहून निमिषा प्रियाला वाचवण्यासाठी त्वरित हस्तक्षेप करण्याची विनंती केली आहे. येमेनमधील केरळची नर्स निमिशा प्रिया हिला फाशीपासून वाचवण्याची शेवटची आशाही आता जवळजवळ संपुष्टात आली आहे. निमिषाला सोळा जुलै रोजी फाशी दिली जाणार आहे. तिला वाचवण्यासाठी केरळपासून दिल्लीपर्यंत शेवटचे प्रयत्न केले जात होते. मात्र त्या प्रयत्नांनाही बुधवारी धक्का बसला. या प्रकरणात तिला वाचवण्याचे आशेचे शेवटचे किरण मावळले आहे. सरकारने सर्वोच्च न्यायालयात सांगितले की निमिशा प्रिया हिची फाशी थांबवण्यासाठी सरकार यापुढे काहीही करू शकणार नाही. त्यामुळे आता तिला फाशी होणार हे निश्चित झाले आहे. सरकारने सर्वोच्च न्यायालयाला काय सांगितले? केंद्र सरकारने सोमवारी सांगितले की हे दुर्दैवी आहे, पण आम्ही काही करू शकत नाही. याला एक मर्यादा आहे. सरकारने असेही म्हटले आहे की निमिषाला वाचवण्याचा एकमेव मार्ग म्हणजे पीडित कुटुंबाने येमेनी व्यक्तीचा मृत्यू झाला आहे त्याने ब्लड मनी म्हणजेच आर्थिक भरपाई स्वीकारण्यास सहमती सहमती दर्शवणे हा आहे. तसे झाले तरच ती वाचू शकते. अटर्नी जनरल यांनी सर्वोच्च न्यायालयात सांगितले की हा एक अतिशय गुंतागुंतीचा मुद्दा आहे. ब्लड मनी घ्यायचे की नाही हा पूर्णपणे खाजगी गोष्ट आहे. यात भारत सरकार जास्त काही करू शकत नाही. आम्ही जे काही शक्य होते ते सर्व प्रयत्न केले. आम्ही या प्रकरणात निमिषाला वाचवण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न केले, पण दुर्दैवाने आम्ही तिला वाचवू शकत नाही. हे सत्य आहे. त्यात एक सरकार काय करू शकते यालाही एक मर्यादा असते असंही त्यावेळेस म्हणाले. रक्कम देण्याचीही तयारी. यावेळी न्यायाधीशांनी विचारले की सरकार कुटुंबाने जमा केलेल्या ब्लड मनीवर येमेनशी बोलण्याचा प्रयत्न करू शकते का?
यावर केंद्र सरकारने उत्तर दिले की हे त्यांच्या हातात नाही. याचिकेत याचिकाकर्त्याने सर्वोच्च न्यायालयाला सांगितले की रियान रियादमधील दूतावास हे प्रकरण हाताळत आहेत. आम्हाला फक्त एवढेच हवे आहे की सरकारमधून कोणती कोणीतरी जाऊन कुटुंबाशी ब्लड मनी स्वीकारल्याबद्दल बोलेल. आम्ही अधिक रक्कम देण्यासही तयार आहोत, असंही कोर्टाने सांगितलं आहे.